मित्रांनो, गर्भनलिका ज्याला आपण फॅलोपियन ट्यूब्स म्हणतो आपण, ह्या गर्भपिशवीच्या बाजूला दोन असलेल्या ज्या नळ्या असतात, ह्याचा फायदा, ह्याची गरज जर म्हणायला झालं तर गर्भ जो तयार होतो तो ॲक्च्युली ह्या गर्भनलिकेत तयार होतो. तो गर्भ हा नंतर गर्भपिशवीमध्ये येतो, हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस प्रेग्नन्सी राहण्यासाठी आपण ही प्रक्रिया बघत असतो त्यावेळेस बीज अंडाशयातून जे फुटलेलं असतं, जे फॉलिकलमधून बीज, बीजांडातून बीज जे बाहेर पडलेलं असतं, हे बीज गर्भनलिकेमध्ये येतं, शुक्राणू गर्भनलिकेमध्ये येतात, त्यांचं मिलन गर्भनलिकेमध्ये होत असतं आणि त्यानंतर हा जो तयार झालेला गर्भ आहे हा गर्भ गर्भपिशवीमध्ये ट्रान्सफर झाला जातो किंवा ट्रान्सफर केला जातो. ही जी प्रोसेस आहे, ह्या गोष्टी नैसर्गिक घडत असतात. ह्या गोष्टीमधून ज्यावेळेस गर्भ हा रुजला जातो गर्भपिशवीमध्ये त्यावेळेस ती प्रेग्नन्सी नॉर्मल आहे असं पकडलं जातं. ज्यावेळेस हा गर्भ तिथेच रुजतो गर्भनलिकेमध्येच त्यावेळेस त्याला एक्टॉपिक प्रेग्नन्सी म्हणतात. ज्यावेळेस हा गर्भ गर्भपिशवीमध्ये रुजला जातो त्यावेळेस ही नॉर्मल प्रेग्नन्सी असते. तर लक्षात ठेवा, गर्भनलिकेचं काम गर्भधारणेमध्ये फार महत्त्वाचं असतं.